नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही त्या पालकांपैकी आहात का ज्यांचा मुलगा किंवा मुलगी यावर्षी मराठी माध्यमातून सेमी इंग्लिशमध्ये गेली आहे किंवा तो/ती आधीच सेमी इंग्लिशमध्ये शिकत आहे? तुम्ही पण तेच आहात का की जिला किंवा ज्याला आपल्या पाल्याचा अभ्यास तर घ्यायचा आहे पण तो नेमका कसा घ्यावा, नेमकं त्याला काय आणि कसं शिकवावं, काय सांगावं हेच कळत नाही. तुम्ही पण तेच पालक आहात का जो/जी आपल्या पाल्याने एखादा प्रश्न विचारला की लगेच गोंधळून जाता, की तुम्ही त्या गृहिणी आहात ज्यांना मुलांच्या शाळेत काही सायन्स विषयाचा प्रोजेक्ट मागितला की पोटात गोळाच येतो? आपण आपल्या मुलाला क्लासमध्ये तर घातलाय, परंतु क्लास व्यतिरिक्त आपण त्याचा काहीच अभ्यास घेऊ शकत नाही. तर मग आता काळजीच सोडा. मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक खास यूट्यूब चॅनल, ज्यात तुमच्या पाल्याच्या प्रत्येक प्रश्नाचं निराकरण केलं जाणार आहे. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. तुमचा पाल्य हा कोणत्याही इयत्तेमध्ये असू द्यात, त्याचं इंग्लिश पक्कं होण्याआधी त्याला मराठी अर्थ स्पष्टपणे समजायला हवे आणि म्हणूनच या चॅनलवर मी दोन्ही भाषेतून मुलांना कळेल, उमजेल, समजेल आणि आवडेल अशाच सहज सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. चला तर मग आता टेन्शनच सोडा आणि लवकरच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच.